Please like and subscribe the channel.
नमस्कार, कुक विथ यमूमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते अगदी झटपट होणारं दोन कैऱ्याचंच ताजं ताजं एकदम चटपटीत कैरीचं लोणचं. लोणच्यासाठी इथं मी दोन कैऱ्या घेतल्यात, त्या वजनी अर्धा किलो आहेत. लोणच्याला कैऱ्या घेताना नेहमी हिरवा रंग आणि कडक बघून घ्यायच्या, म्हणजे लोणचं चांगलं होतं. सुरुवातीला या कैऱ्या बाउलमध्ये घेऊन स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कैऱ्या बुडेपर्यंत पाणी बाउलमध्ये ठेवायचं आणि त्या अर्धा तास भिजवून घ्यायच्या, म्हणजे त्या अजूनच कडक होतात. आता हा अर्धा तास झालेला आहे, कैऱ्या पुसून घ्यायच्या, अगदी एकदम कोरड्या करायच्या. त्या कैऱ्या कोरड्या करून झालेत, आता चिरायला घ्यायच्या. चिरताना आंब्याच्या देठाजवळ चीक जास्त प्रमाणात असतो म्हणून देठाचा भाग सुरीने काढून टाकायचा आणि कैरीच्या दोन्ही बाजूचे सालासकट मोठे मोठे तुकडे काढ काढून घ्यायचे आणि त्याचे परत आपल्याला हवे तसे बारीक तुकडे करून घ्यायचे. इथं मी लहान लहान आकाराचेच तुकडे करते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे तुकडे करू शकता. लोणचं थोडंच करते म्हणून कैरीची बाट घेत नाही. याप्रमाणे दोन्ही कैरीच्या बारीक फोडी करून घेते. या फोडी करून झालेत. आता ह्या फोडी एका पसरट भांड्यात काढून घ्यायच्या आणि त्या रात्रभर मीठ आणि हळद लावून झाकून ठेवून द्यायचे, त्यामुळे मिठाचं पाणी सुटतं. हे दोन टीस्पून मीठ घातले, अर्धा टीस्पून हळद घातली. हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि भांड्यावर झाकण ठेवून रात्रभर ठेवून द्यायच्या. मिठामुळं कैरीला चांगलं पाणी सुटतं. आज दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढून बघू. हे बघा, मिठामुळं कैरीतलं जास्तीचं पाणी सगळं बाहेर आलेलं आहे. हे पाणी सगळं काढून टाकायचं, म्हणजे आपलं लोणचं चांगलं टिकतं, अजिबात खराब होत नाही. लोणच्याच्या फोडीतलं जास्तीचं पाणी काढून झाले. आता तुम्हाला जर लोणच्याला खार पाहिजे असेल तर यावेळेसच फोडीत मसाला घालून लोणचं करू शकता, पण मला थोडंसं फोडींना मसाला असलेलं सुकं लोणचं आवडतं, म्हणून या फोडींना कॉटनच्या कपड्यावर पसरून दोन तीन तास पंख्याखाली किंवा उन्हात सुकवून घेणार आहे. दोन तीन तास झालेत, फोडी चांगल्या सुकून कोरड्या झालेत. आता त्यांना एका भांड्यात काढून घेऊ आणि आता लोणच्याला काय काय साहित्य लागणार ते बघू. या लोणच्याला साहित्य अगदीच मोजकं लागतं. इथं मी केप्रचा कैरी लोणचं मसाला दोन टेबलस्पून घेतला आहे. दोन टेबलस्पून मोहरीची डाळ घेतली, कारण लोणच्यात मसाला जास्त असला तर ते खायला छान लागतं. आणि एक टेबलस्पून बडीशेप आहे, ही आपण खातो ती साधीच बडीशेप आहे. आणि कैरीत पहिलं मीठ घाला घातले म्हणून इथं मी मसाल्यापुरतंच एक टेबलस्पून मीठ घेतलं आहे. आता बडीशेप खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायची.
बडीशेप जाडसर कुटून झाली, आता मसाल्याच्या ताटात काढून ठेवली. आता लोणच्याला तेल घालायचं. इथं मी पाऊण वाटी तेल घेतलंय. ते अगदी धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं. हे तेलातनं धूर निघतोय. आता गॅस बंद करायचा आणि त्याला थंड करून घ्यायचं. पहिलं मसाले दाखवताना हळद विसरली होती, तर मी पाव टीस्पून हळद घेतली. हे सगळं साहित्य बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता त्यामध्ये हे कोमट किंवा थोडी वाफ गेल्यानंतर तेल ओतायचं. फक्त मसाला करपणार नाही इतपतच गरम तेल घालायचं. हे गरम तेल मसाल्यात घातले ते मसाल्यात मिसळून घ्यायचं आणि त्यामध्ये ह्या फोडी घालायच्या, त्याही चांगल्या मसाल्यात मिसळून घ्यायच्या. हे आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक दोन दिवस तसंच मुरू द्यायचं, अधूनमधून हलवायचं. हे पहा, हे आपलं लोणचं दोन दिवसांनी खाण्यासाठी तयार झाले. हे चमच्याने हलवून घ्यायचं. अगदी मस्तपैकी मसाला फोडींना चिकटलाय. हे आता सर्व करू. हे ताजं ताजं चटपटीत कैरीचं लोणचं जेवताना भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. तसंच कोणत्याही पराठ्याबरोबर एकदम छान टेस्टी लागतं. तुम्हाला हा चटपटीत ताज्या लोणच्याचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.